विधानसभा निवडणुकीचं मतदान जाहीर झालं मतदान झालं निवडणुकीचा निकाल लागला त्या निकालामध्ये महाराष्ट्र झालं माझ्या मतदारसंघामध्ये इथल्या जनतेने मतदारांना नाकारलं परंतु नाकारलं असलं तरी माझी नात जनतेशी जोडली गेलेली आहे वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आम्ही नाटका सैनिक असल्यामुळे त्यांनी आम्हाला शिकवलं लढायचं लढायचंय आणि त्या उत्तीप्रमाणे नक्कीच आम्ही लढणार भविष्यातल्या कालखंडामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये शिवसेनेचा भागवा झेंडा शंभर टक्के फटकवणार हो आणि भविष्यात येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा महाविकास आघाडीचा शिवसेनेचा खासदार आमदार निवडून येईल जबाबदार निश्चितपणे आमच्यावरती असेल आणि म्हणून या निवडणुकीच्या मतदानामध्ये नक्कीच या मशीनमध्ये प्रचंड गोंधळ झालेला आहे असं माझं मत आहे देशामध्ये महाराष्ट्रामध्ये अशा परीक्षा लोकांच्या तक्रारी आहे सर्वोच्च न्यायालयावरती लोकांचा विश्वास आहे सर्वोच्च न्यायालय देईल आणि एकदा शिक्कामधून मतदान होण्यासाठी माझा लोकांचा जो कौल होता त्या कौलच्या आधारे मी निवडून यायलाच पाहिजे असं माझं चित्र हे होतं पण ईव्ही मशीनच्या माध्यमातून प्रचंड गोंधळ झालेला आहे याकरता केंद्र केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदेशाप्रमाणे सूचने आपण त्या ठिकाणी व्हीव्हीपॅटच्या माध्यमातून चेक करू शकतो त्याकरता मी शासनाच्या आलेल्या सूचनेप्रमाणे त्याचे पैसे भरून त्या ठिकाणी मी तक्रार नोंदवलेली आहे मला आशा आहे की जे होते त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला योग्य रीतीने न्याय मिळेल आणि ह्याच्यामध्ये नक्की गोंधळ झालेला आहे होळ आहे असं माझं मत आहे त्या व्हीव्हीपॅटच्या माध्यमातून निश्चित तिथे मला मत जास्त मिळतील आम्हाला विश्वास आहे त्या मत मोदी सुरू झाली त्यावेळेला पहिल्या काही तासाभरामध्ये पोस्टल मतांच्या माध्यमातून मी पुढं होतो नंतर काही काळामध्ये ते मागे मागे परत गेलो हा पराभव मला मान्य आहे पण पराभवानं खकीम जाणार ना राज्यानी नाही आहे शिवसेनेचं जनता देणं लागतो त्या बघितलं निश्चितपणे माझा पुढे कार्यकाल चालू राहील अशा माझ्या आशा आहे नाही हो पाहिलं तुम्ही देशामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये या पश्चिम क्षेत्रात गोंधळच झालेला आहे अनेक लोकांना जे अपेक्षा होते त्या अपेक्षा निकाल न लागल्यामुळे अनेक लोकांनी त्या त्या ठिकाणी आपला आक्षेप नोंदवलेला आहे मला विश्वास आहे की व्ही व्ही माध्यमातून ह्या असलेल्या निवडणूक आयोगाचं जे पोलफुल आहे ते नक्की बाहेर पडेल आणि त्याच्यामध्ये आम्हाला न्याय मिळेल अशी त्यांची अपेक्षा आहे दुसऱ्या पदासाठी कसं आहे ती पहिल्या पदासाठी आहे दुसऱ्या पदासाठी आहे मला माहिती नाही पण त्यांची अशी रेस चालू राहणारच रेस चालू झाल्यानंतर निश्चितपणे आम्ही सर्वजण मजा करणार